वाघेश्वरी माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं निरावागजकरांचं यात्रेचं मानाचं मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडलं. आजच्या या निरावागजकरांच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ तीनशे छत्तीस बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. आजच्या निरावागजकरांच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ अठ्ठेचाळीस फेरे पळाले, सेमीचे सात फेरे पळाले आणि फायनलचा एक फेरा आता सूर्याच्या स्वच्छ प्रकाशामध्ये पळून आला. त्या फेऱ्याचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. वाघेश्वरी माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं निरावागजकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीच्या निकालामध्ये पंचांनी तास क्रमांक सात आणि तास क्रमांक एक वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांना सहावा आणि सातवा नंबर वाटून देण्याचं ठरवलं. आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी संत मळवा प्रसन्न आबासाहेब सूळ मोरोची फौजी ग्रुप मोरोची आणि तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चंद्रकांत मंडलकर कारभारी ग्रुप मळद जिरेगाव या गाडीचा या दोन्ही गाड्यांचा आजच्या मैदानामध्ये सातवा आणि सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरनी वरती कार्तिक राजवर्धन सिन्नर, अक्षयबाई सुळ, शिवा हर्षवर्धन सुळ यांचा शंभू आणि त्याच्या जोडीला तात्या ड्रायव्हर मोरोची सचिन सुळ, आकाश शिंगाडे, प्रताप पाटील मोरोची यांचा आदत किंग फौजी पळाला. आणि तास क्रमांक एक वरून गाडी पळाली भागवत पैलवान ढवळ यांचा रायबान आणि त्याच्या जोडीला अक्षय बापू काशीद, बापू ड्रायव्हर साखरवाडे यांचा लक्ष पळाला. हे सहा आणि सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा निरावागजकरांचं शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पलवान विश्वजित आबा मदने निरावागज या गाडीचा आजच्या या निरावागजकरांच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आयुष अमर माळी बोपर, तेजस मारुती खोमने कोराळे, संदीप बाय माळी बोपर यांचा मोठा राणा पळाला आणि त्याच्या जोडीला रवी रुपनवर मोठेवाडी यांचा रायबा पळाला. हे निरावतकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं निरावागजकरांचं आज एक शिस्तबद्ध मैदान असं संपन्न झालं. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पैशाचा विचार केला जाणार गेला नाही. या ठिकाणी फक्त बैलगाडी मालकांचं हित जपलं गेलं. अशा निरावागजकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न कीर्ती प्रीतम जाधव वालचंदनगर आणि पैलवान विश्वजित आबा मदने नीरा वागज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोहन शेठ जांभळे, भैया ड्रायव्हर गुणवरे यांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला पैलवान बाळासाहेब बाबा मदने निरावागज, भैया चोरमले, शौर्य दैवत गोवेकर लोणंद, काकासाहेब सरगर माळशिरस यांचा रायफल पळाली. सीमेला सामना झाला होता, दोघात संगनमत केला आणि गाडी फायनल साठी पळालेले आणि ते चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी नीरा वागजकरांचं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री नवखंडनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या गाडीचा आजच्या नीरा वागजकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नऊ खंडनाथ प्रसन्न मयूर शेठ सनस पंधारे, चेअरमन स्वप्नील शेठ सनस पंधारे सोनकसवाडीकरांचा ऋषिकेश देवकाते निरावागज, सुट्टी मेकर उदयदाजी कदम यांचा लहू पळाला आणि त्याच्या जोडीला दादा खोमने कोराळ यांचा शिरप्या पळाला. हे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी नीरा वागजकरांचं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न पीरसाहेब प्रसन्न पिंटू सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गणेश वाघमोडे मंदवडीकरांचा घरचा साज पळाला चित्ता आणि त्याच्या जोडीला पळाला अभि ड्रायव्हर राजुरीकरांचा बॉक्सर पळाला. हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी झाले.
वाघेश्वरी माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य नीरा वागजकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आणि आजच्या नीरा वागजकरांच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी कळम बाबा प्रसन्न ओंकार खोमणे शिरसने रोहन बुरुंगले नीरा वागज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला आणि सुंदर अशी गाडी एक नंबर साठी या ठिकाणी पात्र केली. ज्या ड्रायव्हरनं काल चिमणगावला मैदान झालं त्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला आणि आज हे निरागाव निरा वागजकरांचं मैदान झालं, आजच्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला. असा हात लावील तिथं सोनं करणारा ड्रायव्हर संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ प्रसन्न रोहन बोरंगले निरावागज, चॉकलेट रुद्रा मालकाल ग्रुप सांगवी प्रतीक भैया मुळीक यश शिंदे यांचा चॉकलेट पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच संतोष शेठ मोडक, नवनाथ भीम भीमाजी गायकवाड, बापू शेठ आंबेकर, जगदीश बापू शिंदे यांचा छोटा पिस्टन बावीस अकरा पळाला. सुंदर अशी गाडी आणली संतो ड्रायव्हर मोरगावकरांनी आणि आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरवली. विजेत्या गाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
सर्व विजेत्या विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा वाघेश्वरी माता बैलगाडी संघटना आणि समस्त ग्रामस्थ नीरा वागजकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.